लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खुशखबर आलेली आहे. पैसे जमा झालेले आहेत. आदिती तटकरे मंत्री, महिला बालविकास मंत्री माहिती दिली. 9वा हप्ता लाडकीच्या खात्यात जमा झाला आहे. सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवट पण व्हिडिओ बघा. व्हिडिओ नवीन असताना अजून चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून द्या. बघा, या पट्टीमध्ये डिअर कस्टमर DBTच्या अंतर्गत तुम्हाला 12/3/2025 म्हणजे आज 1500 रुपये जमा झालेले आहे तुमच्या खात्यात. चेक करायचं आहे तुम्हाला. आठवा जो हप्ता आहे तो 7 तारखेला किंवा 8 तारखेला मिळाला असेल, अशाच महिलांच्या खात्यात आता पैसे जमा. बघा, 7 मार्चला 1500 मिळाले होते, 8 मार्चला 1500 मिळाले होते, तर आज 12 मार्चला लाडक्या बहिणीला 1500 रुपये जमा झालेत. तुम्हाला पैसे आलेत काय कमेंट करायचे आहे, तुमचा जिल्हा सांगायचा आहे. आता पुन्हा लाडकीच्या खात्यात पैसे जमा होत आहे. सगळ्या महिला 2 कोटी 47 लाखापर्यंत महिला आहेत, ज्या महिलांना हे पैशाचं वाटप होणार आहे. 9वा हप्ता मार्च महिन्याचा आजपासून द्यायला सुरुवात झालेली आहे. 12 ते 15 मार्च या दरम्यान लाडकीच्या खात्यात हे पैशाचं वाटप सुरू आहे. त्यामुळे काही महिलांना पैसे मिळालेत लाखो, ज्यांना नाही मिळाले त्यांना येतील. एक 6 वाजेपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येतील. काही महिलांना 1500 मिळत आहेत, काही महिलांना 500 रुपये सुद्धा आलेले आहेत, काहीला 3000 येत आहेत, काहीला 4500 येत आहेत, काहीला 6000 येत आहेत. हे संपूर्ण पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात वेगवेगळ्या प्रकारे येत आहेत. बघा, हा स्क्रीनशॉट जर पाहिला असेल, 1500 रुपये is credited to your Kotak bank account ending तुमचा जो नंबर ऑन 12/3/2025 to direct benefit transfer नुसार तुमच्या खात्यात हे पैसे आलेले. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सर्व महिलांपर्यंत शेअर करा. त्यासोबत तुम्हाला पैसे आलेत का चेक करा. आणि तुमचा जो 10वा हप्ता एप्रिलचा 2100 रुपये तुम्हाला येणार होता, परंतु तो सध्या तुम्हाला 2100 येणार नाही, तर 1500 रुपयेच येणार आहे. आता इथून पुढे लाडक्या बहिणीची जी संख्या आहे ही अपात्रकडे जाणार आहे का, तुमचे जे काही निकष आहे त्यानुसार तुम्हाला अपात्र केलं जाणार आहे का, तो नंतरचा प्रश्न. पण सध्या तर 2 कोटी 47 लाख प्लस महिलांच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण सुरू झालं, पैशाचं वाटप सुरू झालं आहे. काही महिलांना वेगवेगळ्या प्रकारचे पैसे जमा झाले, 3000, 1500, 4500, 6000 आणि 500 रुपये सुद्धा. PM किसान नमो शेतकरीवाल्या ज्या महिला आहेत तर त्या महिलांना 500 रुपये जमा झाले. तुम्हाला सुद्धा 500 जमा झालेत का हे कमेंट करा. आणि PM किसान नमो शेतकरीचा पैसे येत आहेत का त्याचे सुद्धा कमेंट करा. संजय गांधी निराधार योजनेच्या महिला त्यांना तिकडे त्याचे पैसे मिळतात, लाडक्या बहिणीचे पैसे त्यांना मिळणार नाहीत. हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा, तुम्ही जर पाहिलं असेल तर पोर्टलवर एकूण मंजूर संख्या, फॉर्मची संख्या, एकूण भरलेले फॉर्म सगळी माहिती दिली. अजूनही त्या ठिकाणी 5.5 लाखापर्यंत फॉर्म जे मंजूर झालेले नाही आहेत. नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरला असेल तर तेवढं तुमचं स्टेटस चेक करता येत नाही आहे. तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर तुम्हाला तुमचं स्टेटस आता चेक करता येतं की तुम्हाला अपात्र केलं आहे का. परंतु जर संख्या पाहिली असेल तर 2 कोटी 47 लाखापर्यंत संख्या गेली, त्यामुळे अपात्रतेचं प्रमाण कमी झालेलं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीमध्ये महत्त्वाचे अपडेट आलेले आहेत. आता सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे येत आहेत. पिवळं रेशन कार्ड असेल आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड असेल त्या महिलांना लाडकीचे तर पैसे येत आहेत. गॅसचे पैसे सुद्धा आज जमा झाले. तुम्ही चेक करा पैसे तुमच्या खात्यात जमा झालेत का, कारण लाखो महिलांना पैसे आलेत. 830 रुपये, 818 रुपये, 816 रुपये तुमच्यासुद्धा खात्यात आले असतील तर चेक करायचं आहे. हा व्हिडिओ सगळ्या ग्रुपवरती शेअर करायचा आहे आणि आवडला असेल तर चॅनल नवीन असाल सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा आणि एकदा लाईक करून द्या. ठीक आहे, थांबतोय मी. तुमचे काही प्रश्न असतील आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तिथं कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. ठीक आहे, थांबतो. Thank you.